आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
गोपीचंद पडळकर यांच्यावर विनयभंग गुन्हा दाखल केल्याशिवाय पोलीस स्टेशन सोडणार नाही, राष्ट्रविकास सेनेचा इशारा. गोपीचंद पडळकर यांनी माननीय आमदार जयंतराव पाटील यांच्या मातोश्री व लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पत्नी कुसुमताई पाटील यांच्या चारित्र्यावर नाव न घेता खालच्या पातळीची व अश्लील भाषा करून म्हटले की जयंतराव हे राजाराम पाटलानं काढलेली अवलाद आहे असं मला अजिबात वाटत नाही आणि काहीतरी गडबड असणार आहे. गोपीचंद पडळकर यांनी अश्लील बोलल्यामुळे महिला म्हणून लज्जा उत्पन्न होते. सरळ सरळ प्रतिष्ठित महिलेच्या चारित्र्यावर ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. असे असताना प्रशासन आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री कोणतीही कारवाई न करता शांत का? एका बाजूला लाडकी बहीण म्हणून महिलेला सन्मान दिला जातो आणि त्याच पक्षाच्या एका आमदाराकडून महिलेला असे अश्लील बोलले जाते. यावर महाराष्ट्राचा लाडका भाऊ यांनी लक्ष घातलं पाहिजे असे म्हणताना राष्ट्रविकास सेना पक्षाच्या महिला राज्य अध्यक्ष स्टेपी कनिरे यांनी एका प्रतिष्ठित महिलेबद्दल अश्लील बोलून बेअब्रू केल्याबद्दल गोपीचंद पडळकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक सांगली यांना केलेली असून पोलीस अधीक्षक यांनी 24 सप्टेंबर 2025 पर्यंत सदरच्या निवेदनावर कारवाई न केल्यास महात्मा गांधी पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे आणि सांगली शहर पोलीस ठाणे या तीन पोलीस ठाण्यांमध्ये दिनांक 25 सप्टेंबर रोजी मोठ्या संख्येने महिलांना घेऊन विनयभंग दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस ठाणे सोडणार नाही, तिथेच अनोख्या पद्धतीने ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रविकास सेना पक्षाने दिलेला आहे. सदरच्या ठिय्या आंदोलनाला राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड, राज्याध्यक्ष अमोस मोरे, सांगली जिल्हाध्यक्ष श्री विलास कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रोहन कोळी, नाझमीन शेख, प्रियंका आकाश चंदन शिवे या पदाधिकाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवला आहे. या आंदोलनानंतर किमान लाडक्या भावाला जाग येईल का? तमाम लाडक्या बहिणींचा भाऊ कारवाई करणार का? असा सवाल देखील राष्ट्रविकास सेनेने केलेला आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.